मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर परिसरातील काही दारू दुकानांवर शासनाने निर्बंध आणल्यामुळे वाईन शॉप आणि विदेशी दारू विक्रीची दुकाने बंद आहेत. त्यामुळे जी मोजकी दुकानं आहेत तिथे दारुड्यांची प्रचंड गर्दी होत आहे. सातपूर कॉलनीतील श्रीराम चौकातील एका दारू विक्रीच्या दुकानासमोर आज सायंकाळी प्रचंड गर्दी झाली. दारुड्यांनी वाहनांचं पार्किंग केलं, ते थेट रस्त्यापर्यंत आल्यामुळे श्रीराम चौक, त्र्यंबक रोड, पपाई नर्सरी इथपर्यंत ही ट्रॅफिक जाम झाली. तब्बल एक तास ही ट्रॅफिक जाम होती. सातपूर परिसरातील दारुड्यांमुळे या वाहन चालकांना मात्र नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. दारू विक्रीची काही दुकाने बंद असल्यामुळे अस्वस्थ दारुडे आपल्याला दारूच्या बाटल्या मिळतील की नाही मिळतील या चिंतेमध्ये ते दारूच्या दुकानासमोर प्रचंड गर्दी करत आहेत आणि वाहतुकीला अडथळा आणत आहेत. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.